हाय हॅलो नमस्कार, मी DIPALI SAPKAL स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात बघूया आजचं रुटीन काय काय आहे. आणि आता सासरी आलो आहे, तुम्हा सर्वांना माहीत आहे. तर गावाकडे कसं सकाळ सकाळी स्वयंपाक वगैरे बनवला जातो, त्यामुळे सकाळ सकाळी ना खूपच गडबड असते. आणि आता इथं माझी आंघोळ वगैरे झाली, तर आता इथं भाजी आणि आमटी वगैरे फोडणी देत आहे मी. आज भाजीला ना वांगं बनवलं होतं सुक्कं, आणि आता मला शेवग्याची शेंगाची आमटी वगैरे बनवायची आहे. अजून देवपूजा वगैरे करायची होती. तर चला म्हटलं पटपट ना आपण भाजी आमटी वगैरे बनवायला घेऊया. त्याच्यानंतर मस्त आरामात देवपूजा वगैरे करायची. आणि नाश्त्याला जास्त करून चपाती भाजी भाकरी हे सकाळी खाल्लं जातं. आज काही नाही पोहेच पाहिजे हे असं काही नसतं गावाला. जे आपला स्वयंपाक जर लवकर बनला असला ना तर सर्वजण दहा साडेदहाला जेवण करून घेतात. आणि जर कुणाला दुपारी भूक लागली तर थोडंफार भात वगैरे खातात. तर आता माझी इथं सकाळ सकाळी ना स्वयंपाक बनवायची गडबड चालू होती. त्याच्यानंतर आता भात आमटी फोडणी टाकली, चला म्हटलं देवपूजा वगैरे करून घेऊया. सकाळ सकाळी देवपूजा वगैरे केली ना घरामध्ये पण प्रसन्न वाटतं आणि मन पण प्रसन्न होऊन जातं. आणि शेवग्याची आमटी बनवण्यासाठी डाळ आणि शेवगा मी शिजायला ठेवला होता. आणि इथं बघा आपली छान अशी देवपूजा पण झाली. आणि आता इथं बघा फौजी नाश्ता करायला आले आहेत. आपली वांग्याची भाजी शिजली होती तर अर्णवला, फौजींना, कृणालला आणि आमच्या नंदुबाईंच्या मुली पण आहेत, सुट्टीला आल्या आहेत, तर तिला पण मी जेवायला दिलं, म्हणजे नाश्त्यालाच दिलं. कोणी चहा चपाती खाल्लं, कोणी चपाती भाजी खाल्लं, ज्याला जे आवडेल ते खाऊन घेतलं. तर मस्त आता इथं फौजींचा नाश्ता चाललाय. चला तर मग आता सर्वजण नाश्ता करतील, नंतर बोलते. आणि अर्णव कुणालला ना कसं जम्मूमध्ये नाश्त्याची सवय लागली होती, तर त्या दोघांना कसं सकाळ सकाळी नाश्ताच लागतोच. पण आता गावी आल्यापासून त्यांना दूध वगैरे देते, कधी बिस्किट देते आणि चपाती झालं तर लगेच चपाती भाजी पण देते.
तर एवढं काही मागत नाही. आता इथं सर्वांचा नाश्ता झाला होता, माझं जेवण वगैरे बनवून झालं. सर्वांनी नाश्ता वगैरे केला ना, सगळीकडे प्लेट्स, चहाचे कप वगैरे सगळीकडे पसारा पडला किचनमध्ये. तर चला म्हटलं आता पटपट आवरून घेऊया, कारण सगळ्या म्हणजे किचनमध्ये पसारा दिसत होता मला. अजून किचन कट्ट्यावरती पण खूप अशी भांडी वगैरे आहेत क्लीन करण्यासाठी. तर पहिल्यांदा मी हा सगळा पसारा उचलते, त्याच्यानंतर मग भांडी वगैरे क्लीन करून घेते. आणि सासरी माझं सकाळचं रुटीन अशा प्रकारे असतं. तर चला म्हटलं थोडं शेअर करावं, कारण खूप दिवसा दिवसातून आता मी सासरचं रुटीन शेअर करत आहे. जम्मूचं रुटीन तर तुम्ही बघितलं, तिकडलं थोडं वेगळं आहे पण इकडलं थोडं वेगळं आहे. तर चला करा ब्लॉग कंटिन्यू. आणि ही ना शेतातली कणसं वगैरे होती, कुणाला कणीस खायचं होतं. ज्या दिवशी आम्ही आलो ना त्या दिवशी अंगणामध्ये कणसं वगैरे सुकायला ठेवली होती, म्हणजे दुसऱ्या दिवशी. तर तो ना वाळलेलं कणीस घेऊन आला आणि म्हटला मम्मा मला हे म्हणजे खायचं आहे. तर सासऱ्यांना माहीत होतं, तर त्यांनी आणली होती शेतातून. तर चला आता मस्त आता मुलांना इथं मी कणसं वगैरे शिजवून देतो. आणि गावाकडं ना थोडंसं रुटीन वेगळं आहे, तर ना एक दोन दिवस ॲडजस्ट व्हायला टाईम लागतं. एकदा सगळ्या गोष्टी ॲडजस्ट झाल्या की परत जास्त काही होत नाही, पटापट आपलं रुटीनमध्ये कामं होतात. तर आता इथं बघा मस्त कणसं वगैरे शिजवायची होती, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ वगैरे टाकलं, आता पाणी पण टाकलं. आणि आता मी मस्त त्याला टोपण वगैरे लावून कणसं आपली छान शिजायला ठेवतो. आणि जास्त पण जून नव्हती, अशी हलकी कवळीच होती, तर आपली कणसं पण लवकर शिजून होतील. आणि गावाकडे ह्या सगळ्या गोष्टी इझिली मिळतात, जम्मूमध्ये कणसं वगैरे तर मिळतच नाहीत, बघायला पण मिळत नाहीत. पण गावाकडे आहे तर चला मस्त खाऊन घेऊया. आणि आता इथं अर्णव कुणाला दिसत नाही, तर ते सर्वजण बाहेर खेळत आहेत. तोपर्यंत छान आपली कणसं वगैरे शि शिजून होतील, मग त्यांना देईन. आता इथं व्हिडिओ फौजी घेत आहेत, तर चला करा ब्लॉग कंटिन्यू. आणि किचनमध्ये ना कणसं वगैरे शिजायला ठेवली, लगेच फ्रीज वगैरे म्हटलं क्लीन करून घेऊया. फ्रीज थोडासा खराब झाला होता आणि आता गरमीच्या दिवसामध्ये ना प्रत्येक गोष्ट फ्रीजमध्येच ठेवावी लागते, कारण गरमीच एवढी आहे. थोडीफार भाजी शिल्लक राहिली, काय ना काहीतरी शिल्लक राहतेच. तर चला म्हटलं फ्रीज आपला व्यवस्थित क्लीन करून घेतला की सगळ्या गोष्टी कशा अरेंज होतात व्यवस्थित. आणि जे नको आहे ते सगळं फेकून दिलं. भरपूर अशा काही गोष्टी होत्या की त्या नको होत्या, मसाले वगैरे त्याच्यावरली डेट पण संपली होती. आणि सासूबाई कसं एवढं मसाले वगैरे यूज पण करत नाही, जेव्हा आम्ही आलो ना तेव्हाच आणलेले होते ते मसाले. त्याला सहा महिने झालं, तर त्या म्हटल्या चांगला असतील म्हणून त्यांनी ठेवले होते. मग जे मला नको आहे, जे चांगले आहे ते सगळं व्यवस्थित बघून पाहिजे आहे ते ठेवले, बाकी सगळं मी फेकून दिलं होतं.
तर चला आता पटपट फ्रीजची वगैरे क्लिनिंग करतो. त्याच्यानंतर मला सगळ्या घरामध्ये झाडू मारायचा होता आणि झाडू मारायला ना आमच्या घरामध्ये एक तास तरी जातोच, कारण खूप मोठं असं घर आहे, त्यामुळं ना पूर्ण झाडू फरशी करायला एक दीड तास तर आरामात जातोय. तर आता फ्रीजचं वगैरे सगळं क्लिनिंग झालं होतं, तर लगेच आता पटपट झाडू मारून घेतो आणि लगेच फरशी पण क्लीन करून घेणार आहे. चला तर आता इथं मी फरशी वगैरे क्लीन करून घेते. आणि आता मी इथं किचनमधली फरशी वगैरे पुसून घेत आहे. त्याच्यानंतर मला बेडरूममधली, हॉलमधली सगळीकडे फरशी पुसायची होती. तर खूप वेळ लागतो आहे फरशी पुसायला, ल लवकर होत नाही. आणि घरातली ना सगळी कामं आवरली, आम्ही सर्वांनी जेवण केलं. आणि जेव्हा जेवायचा टाईम असताना तो परत तेव्हा कृणाल जेवत नाही, इकडे तिकडे फिरत राहतो आणि परत भूक लागली असं म्हणतो. मग दिवसभर मला पण परेशान करून ठेवतो. तर आता त्याला मी थोडंसं भात वगैरे चारवत आहे, कारण तो पोटभर जेवला ना मग मला पण जास्त परेशान नाही करणार. आणि आता अर्णवचं, फौजींचं, बाकी माझ्या सासू सासरे सर्वांचं जेवण झालं आहे. आणि आता इथं बघा छान मुलांचं पेंटिंग करायचं चाललं होतं. गावाकडं ना खूपच गरमी आहे, खूप म्हणजे खूपच. आणि अर्णव कुणाला आणि मला पण सहनच होत नाही गरमी. बाहेर थोडं पण गेलं ना की असं वाटतं बापरे किती बाहेर उष्ण, म्हणजे असं उष्ण आहे. मग मुलांना काही ना काहीतरी कर आतमध्येच ठेवते मी, जास्त बाहेर त्यांना दिवसा पाठवतच नाही. छान पेंटिंग करताय. आणि इथं माझ्या नंदुबाईंची मुलगी आली होती सुट्टीला, तर तिला पण छान मी पेंटिंग करायला देत आहे. पहिल्यांदा तिला काहीतरी फ्लावर्स वगैरे काढून दिले होते, त्याच्यावर पेंटिंग करणार होती. तर बघा इथं मस्त आता ती पण बसल्या आणि तिला पण छान वाटते, कारण अर्णव कुणाल आहेत ना तिच्याबरोबर खेळायला, तर ती पण छान आता म्हणजे खेळते त्यांच्यासोबत. आणि पहिल्यांदाच राहिल्या ती आमच्यासोबत, म्हणजे आतापर्यंत राहिली नव्हती कधी, पण तिला छान वाटते. मस्त आता बघते मी काय पेंटिंग करत आहे. आणि त्याच्यानंतर ना आपल्या घरी फौजींचे मित्र आले होते फौजींना भेटायला. तर आता त्यांच्यासाठी मी ज्यूस वगैरे बनवत आहे, कारण गरमी खूप आहे तर दुपारी ज्यूस वगैरे छान वाटतं. तर आता इथं त्यांना ज्यूस वगैरे बनवून देते मी. तर आजचा व्हिडिओ ना माझा अशा प्रकारे होता. सकाळ सकाळचं रुटीन मी तुमच्याबरोबर शेअर केलं आहे. तर माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर छोट्यांनी खूप सगळं प्रेम करा, मोठ्यांनी खूप सगळा आशीर्वाद द्या. भेटूया अशाच उद्याच्या नवीन छान छान ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय. जय महाराष्ट्र.